दख्खन बैलाविषयी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानातून हा बैल चोरीला गेला होता. वायासारखी ही बातमी पसरली होती. दख्खन बैल आणि त्याचे मालक यांच्यातील एक भावनिक नाते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे. त्याची आई देखील अक्षरशः रडून, माझा जीव घ्या पण आमचा बैल आम्हाला परत करा बोलत होती. ह्या माय माऊलीचे बोलणे ऐकून संपूर्ण महाराष्ट्र गहिवरला होता. मूळचा साताऱ्यातील देगाव गावातील हा बैल मैदानात टू व्हीलर जिंकून दिली, पण जिंकून देणाराच बैल गायब झाला. आता इथपर्यंत तुम्हाला माहीत असेलच. बैलाचा शोध लागला का? बैलाचा शोध घेण्यासाठी काय उपाय योजना, मालकाची परिस्थिती, तब्येत आता कशी आहे, या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. आम्ही संपर्क केला थेट बैल मालक आदेश बर्वे यांना. त्यांनी काय सांगितलं ऐका.
मग दादा, बैल अजून सापडलेला आहे का नाही?
नाही सापडलं.
आता नेमकं काय तुम्ही उपाययोजना करताय?
काय आता जे फोन येईल ते बाबा तुमचा बैल दिसल्यासारखा झालाय, असं झालंय तसं झालंय, जसं फोन येतील तिथं जातोय.
अच्छा, मग तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार केली होती, त्याचा विषय काय आहे नेमकं?
ते तक्रार नोंदणी.
म्हणजे तक्रार केली होती ना?
हो.
मग त्याच्याकडून पोलिसांकडूनही अद्याप शोध लागलेला नाही.
नाही, अजून शोध नाही लागलेला.
मग शोध मोहिमेबद्दल काय सांगाल थोडं?
चाललंय, त्याकडनं प्रयत्न चालू आहेत आमचे.
म्हणजे तुमची जी मुलं वगैरे, तुमची जी टीम आहे ती अजूनही शोध घेते?
हो.
नेमकं दख्खन बैलाविषयी भरपूर लोकांमध्ये हा संभ्रम आहे की बैल सापडला का नाही, कारण काही अपडेट वगैरे काय कुठं सोशल मीडियावर दिसत नाही. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल महाराष्ट्राला?
नाही नाही. नाही नाही.
अच्छा, तरी तुम्ही काय सांगाल लोकांना, आवाहन काय कराल?
की बाबा आमचा बैल कोणाकडे असेल तर द्या, आम्ही बक्षीस द्यायला तयार आहे.
अच्छा, बरोबर आहे. मग आता सध्या बैल नसल्यामुळे तुमची काय अशी परिस्थिती झालेली आहे?
काय जेवण गोड लागणार, जेवत नाही कोण घरातले नीट.
बरोबर आहे, साहजिकच आहे. बैल तुमचा अजूनही सापडलेला नाही.
हो.
ठीक आहे, आम्ही आशा करतो की तुम्हाला तुमचा बैल लवकरात लवकर मिळो.
हा.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
माझ्याकडे आहे Grenaro P10 mike, अत्यंत चांगलं माईक आहे आणि हे माईक जे आहे थर्ड नॉईस रिडक्शन या पद्धतीचं हे माईक आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे आणि अँड्रॉइड, iOS, iPad या सर्व हँडसेटवर हे कनेक्ट होणारं एक चांगलं माईक आणि शक्यतो व्लॉगर जे यूट्यूबर्स आहेत, क्रिएटर्स आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं माईक आहे.